बडनेरा जून वस्तीतील सावता मैदानात फुटाणे विक्रीच्या वादातून एका तरुणाची निर्घृण हत्या झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. ऋषी राजू खापेकर वय सत्तावीस असे मृत तरुणाचे नाव असून त्याची सपासप चाकूने हत्या केल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणात शेख तौफिक शेख शकूर वय एकवीस याच्यासह तीन नाबालिगांचा समावेश असून या तिघांची वये अनुक्रमे तेरा, चौदा आणि पंधरा वर्षे असल्याची माहिती समोर आली आहे. मृतक ऋषी खापेकर आणि चारू आरोपी हे रेल्वे गाड्यांमध्ये चणे फुटाणे विक्रीचे काम करीत होते. या व्यवसायात ग्राहक आणि विक्रीच्या जागेवरून त्यांच्यात गेल्या काही दिवसांपासून वाद सुरू होता. गेल्या रात्री सावता मैदानात आरोपींनी ऋषीला घेरले. सुरुवातीला झालेल्या शिवीगाळ आणि मारहाणीनंतर आरोपींनी त्याच्यावर चाकूने सपासप वार केले. गंभीर जखमी अवस्थेत ऋषीचा घटनास्थळी मृत्यू झाला. घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत चारही आरोपींना ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. या हत्याकांडामुळे स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून अल्पवयीन मुलांच्या गुन्हेगारीकडे वाढत्या कलाबद्दल चिंतेची भावना व्यक्त होत आहे.
ऋषि राजू खाचेकर बडनेरा में रहने वाला सत्ताईस वर्ष का युवा, ये रेलवे में पहले वेंडर का काम करता था, चना और ऐसी चीज़ें बेचने का। उसका दूसरा जो साथी है जुवेनाइल है, उसको भी यही काम वो करता था और इसी कारण से उनमें कुछ तनाव या झगड़ा हुआ था। इस झगड़े के चलते कल शाम को उनमें बाचा-बाची हुई थी और इसके चलते फिर आरोपी ने और जुवेनाइल चार जो तीन जो जुवेनाइल है उन्होंने जाकर के रिक्शा में जाकर के ये जो मैयत है उसको चाकू मार के उसकी हत्या की है। इस बारे में जो आरोपी है, मुख्य आरोपी, उसको ताबे में बडनेरा पुलिस थाने ने लिया है और बाकी जुवेनाइल जो है उनके लिए योग्य जी कानूनी प्रक्रिया है उसको हम फॉलो करके आगे की कार्रवाई कर रहे हैं। इस बारे में कुछ महिलाओं का भी आरोपी करके नाम सामने आ रहा है, तो उसको इन्वेस्टिगेट करके उनके ऊपर भी कानूनी कार्रवाई की जाएगी।
Okay, thank you.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.